नमस्कार, आज आपण एक डिझायनर बाही बघणार आहोत. कोल्ड बाहीपासून एक फिशकट बाही कशा पद्धतीने बनवायची, कोल्ड बाही पण दिसेल आणि तिला फिशकट लुक पण येणार आहे. तर त्यासाठीचं कटिंग कसं करायचं हे आज अगदी सोपं करून बघणार आहोत. त्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. बाही लांबी अधिक शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता तुमची छो ही बाही जास्त मोठी चांगली दिसत नाही, पाच इंच सहा इंचापर्यंत जास्तीत जास्त सहा साडेसहा इंचापर्यंत जास्त चांगली दिसते, त्यापेक्षा मोठी ही बाही बनवू नका, हिचा लुक एवढा येत नाही. आणि फक्त कोल्ड बाही असेल तर ती नऊ दहा अकरा इंचापर्यंत पण छान दिसते, पण आपण कोल्ड बाही विथ फिशकट बाही हिचा लुक देतोय. आता बाही लांबी आहे पाच इंचाची, इथे शिलाई मार्जिन आपल्याला एक इंच ऍड करायचा आहे. आता ह्या बाहीमध्ये अस्तरचं जरी बाही असेल किंवा बिना अस्तरची आहे, शिलाई मार्जिन फक्त एकच इंच ऍड करायचा आहे, कारण खालच्या बाजूला याला फोल्ड येणार नाहीये, खालच्या बाजूला आपल्याला पायपिंग येते, दंडघेराच्या बाजूला इकडे आपल्याला पायपिंग करायचं आहे, त्यामुळे शिलाई मार्जिन फक्त एक इंच ऍड करा, म्हणजे अर्धा इंच वरती शोल्डरकडे जोडण्यासाठी जाईल आणि अर्धा इंच आपल्याला पायपिंगच्या शिवण्यासाठी जो कपडा लागणार आहे त्यासाठी लागणार आहे. मग पाच इंचाची बाही आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सहा इंच. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं बाही घडीचं माप. आता कोणत्याही छातीच्या मापाचं असो, जे तुमचं छातीचं माप आहे त्याचा चौथा भाग आपल्याला इथे टाकायचा आहे. आता इथे आपल्याला समजा अडोतीस छातीच्या मापाचं आपल्याला ह्या बाहीचं कटिंग बनवायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला साडेनऊ इंच अंतर घ्यायचं आहे. अडोतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच, हे साडेनऊ इंचाचं मार्किंग केलं. हा बॉक्स प्रथम बनवून घ्यायचा. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी हे साडेनऊ इंच मार्किंग केलेलं आहे त्याचा मध्य करायचा आणि मध्यापासून आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे. आता ही पाच इंचाची बाही आहे, त्यामुळे आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे तीन इंचाचा. याचे आपल्याला समान तीन भाग करून घेतलेले आहे आणि हे पट्टीने जोडून घेऊया. फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं आता दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे. आपल्या साध्या बाहीपासूनच हे डिझायनर बाही तयार होते. कोणत्याही प्रकारची डिझायनर बाहीचं ज्यावेळेस तुम्ही कटिंग बनवता तर साध्या बाहीचंच कटिंग आधी बनवा आणि त्यापासून तुम्ही डिझाईन बनवायचं आहे. पेपरवर पहिले पॅटर्न बनवा, त्यानंतर कपड्यावर कटिंग करा, म्हणजे तुमचा कपडा वाया जाणार नाही आणि पॅटर्न परफेक्ट तयार होईल. त्यानंतर इथे दंडघेराचं माप अधिक दीड इंच शिलाई मार्जिन, ह्या ठिकाणी हे अंतर करून कोपऱ्यातून हे जोडून घ्यायचे. आता ही बाहीचं पहिले कटिंग करून घेऊया, मग याला डिझायनर लुक कसा द्यायचा ते बघूया.
नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. फिशकट बाहीचं कटिंग वेगळं आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, पण याला आपण फिशकट लुक देणार आहोत, तर तो कशा पद्धतीने ते याच्यात बघणार आहोत. आता पहिले हे साध्या बाहीचं कटिंग करून घेतलं, मग त्यानंतर आपल्याला कोल्ड स्लीव्हसाठी जसं आपण इथे आकार देतो तो देऊया. आता वरच्या बाजूला तुम्ही गोल आकार देऊ शकता किंवा त्रिकोणी सुद्धा इथे आकार देऊ शकता. आता मी इकडनं दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि वरून मी पुन्हा दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे. या ठिकाणी मी इथे गोल आकार दिलेला आहे, तुम्ही इथे त्रिकोणी पण आकार देऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे आकार देऊ शकता. आता याचं कटिंग करून घेऊया. आता साध्या बाहीचं पाहिलं, हे झालं कोल्ड बाहीचं कटिंग, ही झाली कोल्ड बाही. आता याच्यापासूनच आपल्याला फिशकट लुक दिसणारी बाही कशी बनवायची ते बघूया. आता हा आकार फेकू नका, मात्र हे जो कापलेला भाग आहे हा काढून टाकू नका. ज्यावेळेस आपल्याला बाही जोडायची आहे त्यावेळेस ह्या आकाराची आपल्याला खूप गरज आहे, ती कशी ते पण समजावून सांगते. आता ज्यावेळेस आपल्याला फिशकट लुक द्यायचा आहे, तुम्हाला ह्या बाहीचा खोलगट भाग आतमध्ये किती इंच हवा आहे त्यानुसार आपल्याला तिथून आकार द्यायला सुरुवात करायची आहे. आता हा खोलगट आकार तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, एक इंच, दीड इंच, दोन इंच, तुम्हाला जेवढा आवडीचा आहे त्यानुसार घेऊ शकता. आता मी ह्या ठिकाणी दीड इंचावर मार्किंग केलेला आहे आणि ह्या असा गोल आकार इथे द्यायचा. आपण फिशकट बाहीला जसा आकार देतो सेम तसाच आकार इथे द्यायचा आहे. हा आकार दिला, आता कट करून घेते आणि शिवायची कशी हे पण समजावून सांगते. ही झाली आपली कोल्ड बाही विथ फिशकट, म्हणजे ह्या ठिकाणी फिशकटचा आकार पण आला, आपली कोल्ड बाही पण तयार झाली. मग ह्या ठिकाणी तुम्ही पायपिंग करायचं आहे कॉन्ट्रास्ट कलरचं किंवा लेस लावली तरी चालेल. ह्या ठिकाणी तुम्ही लटकन लावू शकता, त्रिकोणाचं डिझाईन लावू शकता, पाहिजे ते ह्या ठिकाणी तुम्ही डिझाईन तुमच्या आवडीने बनवू शकता. ह्या ठिकाणी भाग ओपन नको असेल त्या ठिकाणी तुम्ही छोटासा पॅच टाकून सुद्धा बनवू शकता. तसंच आता शिवताना ज्यावेळेस तुम्हाला ही बाही जोडायची आहे, बऱ्याच ताईंना काय होतं ही लहान मोठी होते किंवा ह्या ठिकाणी शिवल्यानंतर हा भाग तरंगल्यासारखा होतो, तो होऊ नये यासाठी हा जो आपण कापलेला आकार आहे, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजचं शिवण करणार, शोल्डरच्या ही घडी जी आहे शोल्डरवर बरोबर ठेवा आणि ब्लाऊजवर हे दोन्ही बाजूला खडूचं मार्किंग करा आणि त्या पॉईंटपासून बाही जोडायला सुरुवात करा. म्हणजे इथे मार्किंग केल्यावर इकडची बाजू जोडा आणि ह्या मार्किंगपासून इकडची बाजू जोडा, म्हणजे शिवताना ही बाही लहान मोठी होणार नाही आणि परफेक्ट अशी तुमची बाही जोडली जाईल. सेम अशाच पद्धतीने ह्या बाहीचं कटिंग करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.